कोहळा का बांधावा? कोहळा हा घरात, दुकानात येणारी निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतो. बऱ्याच वेळा व्यवसायात प्रगती होत नसेल, घरात चिडचिड होत असेल, घरात शांतता टिकत नसेल तर ही निगेटिव्ह एनर्जी कोहळा शोषून घेतो. कोहळा खरेदी करताना हा नेहमी देठ असलेला असावा. कोहळा बांधताना पाण्यात धुवून घ्यावा. या कोहळ्यावर समोरच्या बाजूला होऊन व मागच्या बाजूला स्वास्तिक काढावे. ओम हे अष्टगंधाने तर स्वास्तिक हे कुंकवाने काढावे व खालीपासून ते वरपर्यंत एक काळी अशी दीर्घ रेषा ओढावी. त्याला हळदी कुंकू, पूजा, धूप देऊन प्रार्थना करावी व लाल कपड्याच्या मदतीने हा मुख्य द्वारावर असा बांधावा की घरात येणारी व्यक्ती ही कोहळ्याखालून घरात यावी, अर्थात तो प्रवेशद्वारावर दिसेल असा बांधावा.